परीक्षा घ्यायची आपल्याला एक चांगला जोरदार वार काढ चला तान्हाजीराव आपल्याला चिलखताची परीक्षा घ्यायचे वार काढा तानाजीराव नाही राज तानाजीराव आमची आज्ञा आहे वार काढा नाहीतर आज्ञा मोडली हे मान्य करा हम्म mm. वा कृष्णाजी वा काय बख्तार बनवले कानोजी काका पाहिलेत का पण राज ते बघा काय झाले हा सुभेदार राज भावाची आण आहे तुम्हाला पुण्याला असल्या गळी करायला लावू नका आमच्या छात्या तुमच्यावरच वार झेलयला आहे की तुमच्यावरती वार बजी लाई मोठ